अल्पवयीन विद्यार्थिनीची छेड काढीत विनयभंग. बसस्थानकात थांबून असलेल्या एका अल्पवयीन विद्यार्थिनीची टवाळखोराने छेड काढली, तसेच प्रेमपत्र देत तिचा विनयभंग केला. ही घटना 9 जानेवारीला सायंकाळी येथील फुलसावंगी येथील बसथांबा परिसरात घडली. जेव्हा बळीराम बोक्से वय 25 असे गुन्हा नोंद झालेल्या टवाळखोराचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार तालुक्यातील एका गावातील मुलगी दररोज शिक्षणासाठी तालुक्यातील फुलसावंगी येथे ये जा करते. 9 जानेवारीला दुपारी नेहमीप्रमाणे ती फुलसावंगी येथे शाळेत आली. त्यानंतर सायंकाळी शाळा सुटताच पुन्हा ST बसने गावाकडे जाण्यासाठी सायंकाळी बसथांबा परिसरात पोहोचली. यावेळी मागावर असलेला आरोपी जीवा याने तिची छेड काढली, तसेच तिला प्रेमपत्र लिहून असलेली चिठ्ठी तिच्या हाती सोपविली. या प्रकारामुळे पीडित विद्यार्थिनी पुरती घाबरून गेली. त्यानंतर तिने शाळा गाठून शिक्षकांना या प्रकाराची माहिती दिली. त्यावरून शिक्षकांनी तत्काळ तिच्या आई वडिलांशी संपर्क साधला. या घटनेची माहिती मिळताच तिचे आईवडील फुलसावंगी येथे दाखल झाले. त्यानंतर ते तिला घेऊन महागाव पोलीस ठाण्यात पोहोचले, तसेच रितसर तक्रार दिली. त्यावरून आरोपी जीवा याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून अटक केली.